दादा, शेतात का बसले असं आहे?
काय करतो भाऊ, कर्ज, पीक कर्ज गेले महाराष्ट्र बँकेचा. शेतात माल होत नाही. पाणी जर पडलं तर माल खराब होता, दुष्काळ पडलं तर माल वाळता.
भाऊ, तुम्हाला किती एकर शेती आहे?
भाऊ, 3.5 एकर शेती आहे. काय करतो?
उत्पन्न होतो की नाही?
काय उत्पन्न होत नाही. पाणी जर जास्त पडलं तर माल खराब होत्या, दुष्काळ पडलं तर माल वाळून जाता. कष्ट करू करून परेशान झालो आता आम्ही.
मला 4 एकर शेती.
काय करू मग आता, त्याला इलाज नाही. सरकारची वाट पाहत होतो, सरकार कर्ज माफ करल, ते कर्ज माफ करत नाही. शेतकऱ्याला काही शेताला मालाला भाव नाही. आता तो मजूर भेटत नाही. 1500 लाडली बहिणाचा पगार चालू केली सरकारनं, ते कामाला भेटणार नाही. शेतकऱ्याचे हाल आहे भाऊ, शेतकऱ्यासारखे हाल कोणाचेच नाही. शेतकऱ्याचं काही खरं नाही. सगळ्या लोकांचं चांगलं आहे, पण शेतकऱ्यासारखं खराब परिस्थिती कोणाचीच नाही. काय करावं काही सुचतच नाही. एक तो असं कर्ज झालं, पोराचं लग्न कर, पोरीचं लग्न कर, 12 महिने सुख दुःख, लग्न सराई, काही फायदा नाही भाऊ. कटाळून आता तुम्ही इतका कटाळलो, काय करावं ते कळत नाही. काय करावं ते सांगा तर आता. काय लई टेन्शन झालं भाऊ आता मला. भाऊ, इकून तिकून बांध कोरत्या, डुकरं सतवता इकडं. डुकरं सगळं माल खाऊन घेतली, भेंडी खाली, मच्छीचं नुकसान केली, गवार गेली. इकडं पहा तुम्ही, मक्काचा काही पत्ता नाही. विहिरीला पाणी नाही, पाणी जोरानं पडत नाही. दुसरीकडं आता महाराष्ट्राचं आणि मराठवाड्यात इतकं हाल कोणाचं नाही. आणि मराठवाड्याचे नेते सगळं काही कामाचे नाही. भाजपचे एवढे नेते निवडून येले ना, काही खरं नाही.